कोल्हापूर महानगरपालिकेचे प्रभाग आरक्षण जाहीर झालं आणि त्यानंतर प्रत्येकच पक्ष आत्तापासूनच कामाला लागलेला आहे. निवडणुका कधी होतील याच्या तारखा अद्याप जाहीर झालेल्या नाहीत, परंतु कोणतीही निवडणूक तारीख जाहीर झाल्यानंतर यंत्रणा कामाला लागत नाही, तर त्याच्या अगोदरपासून या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. T V next Marathi महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रत्येक पक्ष आणि त्यांचे असणारे जे वॉर रूम्स आहेत ते कशा पद्धतीनं ॲक्टिव्ह आहेत याचा रिपोर्ट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. सध्या आपण आहोत कोल्हापूर राष्ट्रवादी अजित पवार पक्ष या कार्यालयामध्ये आणि आपण जाणून घेऊया की हा पक्ष किंवा हा गट कशा पद्धतीने या निवडणुकींना सामोरे जात आहेत. आपल्यासोबत आहेत माजी स्थायी समिती सभापती आदिल फरास, जे सध्या महानगरपालिकेची राष्ट्रवादीची धुरा आपल्या खांद्यावरती वाहवत आहेत. आदिलजी, मागच्या वेळच्या इलेक्शनचे संदर्भ वेगळे होते, त्यावेळेस राष्ट्रवादी एकत्रित होती आणि त्यावेळेचं चित्र वेगळं होतं.
नमस्ते.
आता राष्ट्रवादी दुभागलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण निवडणुकीला सामोरे जातात महानगरपालिकेच्या पक्ष म्हणून काय भूमिका असेल?
नाही, मुळामध्ये मागच्या वेळेला जी पक्ष होतं आणि आज तुम्ही म्हटला विभागलेले आहे आणि काय परिस्थिती, तर आज मागच्या वेळेपेक्षा दुपटीनं शक्ती आमची वाढलेली आहे. मागं ज्यावेळेला विभागणी झाली त्यावेळेला सर्व नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटामध्ये आले आणि सर्व पदाधिकारी जे प्रमुख आहेत, ज्यांचं ताकद आहे, ज्यांचं बलाबल आहे, असे सर्व पदाधिकारी आम माझ्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज शहरामध्ये काम करतो आहे आम्ही एकत्र. त्यामुळं पक्ष वेगळं झालं याचा काही परिणाम नाही, उलट आम्ही आज अधिक ताकदीनं आमचे त्रेसष्ट उमेदवार या वीस प्रभागांमध्ये सक्षमपणानं या ठिकाणी लढण्यासाठी तयार आहेत. परंतु महायुतीचं ब आमचा ट्रेंड आहे आणि महायुती राज्यामध्ये देशामध्ये आम्ही एकत्रित आहे, तर त्यामुळे निश्चितपणानं आज महायुतीबरोबर लढायचं, एकत्रित लढायचं ह्या हे ध्येय ठेवून आम्ही सर्वजण या ठिकाणी थांबलो आहे.
मला दुसरा एक प्रश्न विचारायचा की सध्या चर्चेमध्ये विषय आहे तो म्हणजे चंदगडचा पॅटर्न. तर त्या अनुषंगानं काल परवासुद्धा अजित पवार यांनीसुद्धा एक वक्तव्य केलं की झालं गेलं आता गंगेला मिळालं, आमचंसुद्धा साहेबांवरती प्रेम आहे. या दोन्ही गोष्टींचे जर केंद्रबिंदू काढलेत तर अशी काही आघाडी किंवा अशा प्रकारचं चित्र महानगरपालिकेमध्ये सुद्धा समोर येऊ शकतं का?
निश्चितपणानं दादा जे बोलले, खऱ्या अर्थानं साहेब हे आमचे आदर्शच आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा विचार घेऊनच आम्ही कामं यायला सुरुवात केलेली होती. परंतु परिस्थितीनुसार या ठिकाणी प्रगती धरण्याचं जे उद्देश होतं, आपण सत्तेमध्ये राहिलो तर लोकांचे अधिक कामं करू शकतो, ह्या उद्देशानं आम्ही सर्वजण एकत्रित झालो आहे. आणि चंदगडचा जर विषय धरला तर असे अनेक ठिकाणी आता तुम्ही म कोकणामध्ये बघितलं असेल, राणेसाहेबांनी देखील स्टेटमेंट केलं होतं दोन्ही शिवसेना कशा काय एकत्र आल्या म्हणून. तर असं ह्या ज्या नगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील किंवा जिल्हा परिषद, इथं इथं गटतटाचं राजकारण असतो. इथं पक्षाचा अनेक वेळा पक्ष चालत नाही, तिथं सगळे पक्ष मिळून असं एकमेकाबरोबर कुठंतरी तडजोडी करून सक्षम उमेदवार घेऊन त्या ठिकाणी आघाड्या करून उतरत असतात.
आपण म्हणालात की सक्षम उमेदवार घेऊन आघाड्या उतरत असतात, तर राष्ट्रवादी एक पक्ष म्हणून आपल्याकडे ज्यावेळेस या आरक्षण प्रभाग रचना जाहीर झाली त्याच्यानंतर काही जणांनी विचारणा केली असेल किंवा कार्यालयामध्ये सुद्धा लगबग वाढली, काय चित्र बघताय?
हो, निश्चितपणानं आम्ही पक्ष म्हणून आधीपासून तयारीत होतो, परंतु ज्यावेळेला आरक्षणं जाहीर झाली त्यानंतर अनेक उमेदवार आमच्याकडे या ठिकाणी स्वतःहून अनेक चा ताकदीचे उमेदवार आम्हाला कॉन्टॅक्ट करतायत. आम्हाला येऊन पक्ष कार्यालयामध्ये बऱ्याच जणांनी पत्रही देऊन गेलेले आहेत किंवा अर्ज देऊन गेलेले आहेत की आम्हाला पक्षामध्ये काम करायचं आहे, पक्षाच्या ने तिकीटवर उमेदवारी या ठिकाणी लढायची आहे. अशा पद्धतीचं अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. अनेक माजी नगरसेवक सगळ्याच पक्षांचे आमच्या संपर्कात आहेत. नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये सर्वांनाच या ठिकाणी काम करावंसं वाटतं, कारण मुश्रीफ साहेब म्हणजे सा सामान्यांचा श्रावणबाळ आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचा महाडॉक्टर म्हणून त्यांना ओळखलं जातो. म्हणजे कामाचा माणूस हे सामान्य कोल्हापूरकराला कोणालाही विचारलं तर सांगितलं जातं की नामदार हसन मुश्रीफ म्हणजे सामान्य लोकांचा आधार आहे. आणि त्यामुळं आमच्या पक्षाकडं फार मोठी लगबग सुरू आहे. लोकांचे फोन येत आहेत आणि येऊन स्वतः भेटत आहेत, अर्ज देत आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय ताकदीनं गेले पंधरा वर्ष नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आम्ही सत्तेत राहिलो आहे. दहा वर्ष पक्षाच्या चिन्हावर, त्याच्या आधी आघाडी, सात महापौर या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी चिन्हावरती, राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरती सात महापौर केलेले आहेत. अकरा बारा स्था स्थायी समिती सभापती झालेले आहेत, उपमहापौर बारा तेरा झालेले आहेत. असं जर बघितला तर निश्चितपणानं एवढा मोठा म्हणजे आमचा जो बायोडेटा आहे पक्षाचा, हे निश्चितपणानं आम्ही महायुतीमध्ये अतिशय शक्तीनं खांद्याला खांदा लढून लावून लढण्यासाठी ब बलवान पक्ष म्हणून राष्ट्रवादी या ठिकाणी उभा आहे.
सर्वसाधारण प्रत्येकच निवडणुकीला जायच्या अगोदर प्रत्येक पक्ष अंतर्गत सर्वे करत असतात, ते सर्वे वरिष्ठांकडे पाठवत असतात, वरिष्ठांशी चर्चा होत असते. आपण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून सुद्धा सर्वे किंवा या ठिकाणची परिस्थिती आकलन केली असेल, ते त्यांच्याही कानावर घातले असेल, पण वरिष्ठ पातळीवरून म्हणजे राज्याचे नेते अजित पवार असतील किंवा सुनील तटकरे यांच्याकडून आपल्याला काही सूचना किंवा कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जावं याबाबत काही रचना चाललेली आहे का?
नाही, निश्चितपणानं आमचे नेते आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्रामध्ये एक सक्षम नेतृत्व जे प्रशासनावरती एक मजबूत पकड अभ्यासाच्या माध्यमातून, कारण दादांचा अभ्यास प्रचंड मोठा हे सगळ्या अधिकाऱ्यांना माहीत असल्यामुळं दादांनी विकासाचं पाऊल उचलल्यानंतर त्याला काही अडथळे येत नाहीत. महाराष्ट्राच्या सामान्य लोकांना विश्वास आहे की दादाला जर काय संधी मिळाली तर या महाराष्ट्राला या देशातला अव्वल नंबरचं राज्य केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर आमचे नेते आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी देखील आम्हाला लोकशाही प पद्धतीने या ठिकाणी आमची प प्रगती ठेवलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं आहे की पक्षानं जी जबाबदारी देत असताना माझ्यासारख्या प पदाधिकाऱ्यावर एक वेगळी भूमिकेतनं दिलेली आहे. त्यांना माहिती आहे की कोल्हापूर शहर ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचं शहर आहे आणि या शहरामध्ये पुरोगामी विचार निश्चितपणानं प्रत्येक माणसाच्या मनावरती खोलवर रुजलेला आहे. आणि त्या माध्यमातून जी विचारधारा महा महायुतीमध्ये येत असताना दादांनी मांडलेली होती की आम्ही सगळ्या जातीपातीच्या लोकांना, सगळ्या समाजांना, सगळ्या सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी पक्ष स्थापन केला आणि महायुतीमध्ये येत असताना ती विचारधारा घेऊन आम्ही महायुतीमध्ये आलो आहे. तर निश्चितपणानं याची जाण सामान्य बहुजनांना आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांनी जे सांगितलेलं मार्ग आहे त्याच्या त्या मार्गावर नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण चालत आहोत.
एक शेवटचा प्रश्न, केंद्राचे विषय वेगळे असतात, राज्याच्या निवडणुकीचे विषय वेगळे असतात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे विषय वेगळे असतात. सध्या जरी आता आपण असं चित्र किंवा आपण असं मांडलं की एका बाजूला महाविकास आघाडी आहे आणि दुसऱ्या बाजूला महायुती आहे, तर ही जी संघर्ष किंवा ही निवडणुकीची जी काही चुरस बघायला मिळेल ती कोणत्या मुद्द्यांवरती असू शकते?
नाही, आता मुद्द्यांवरती म्हणजे हे बघा, कोल्हापूर शहरामध्ये आम्ही बरीच कामं या ठिकाणी राष्ट्रवादी म्हटलं तर आम्ही बरेच कामे केलेले आहेत. ते आमच्याकडं सांगण्यासाठी मोठमोठी कामं आहेत. आम्ही इलेक्शनमध्ये नागरिकांना, मतदारांपर्यंत ते कामं घेऊन जाऊ. परंतु महायुती आज अतिशय मजबूत आहे या शहरामध्ये. महायुतीचा अजेंडा एकच आहे की आम्ही या ठिकाणी मा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अशा दो नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना राज्यामध्ये सामान्य नागरिक जे उपेक्षित आहे, शोषित आहे, पीडित आहे या लोकांना केंद्र म्हणून लाडक्या बहिणीसारख्या योजना हातामध्ये घेऊन आम्ही, मला विश्वास आहे की कोल्हापूरमध्ये देखील इतक्याच ताकदीनं महायुती कामांचा म्हणजे आम्ही काय करणार आहे ह्याच्यापेक्षा काय केलं हे घेऊन निश्चितपणानं जात असल्यामुळं आम्हाला महायुतीला मोठा या ठिकाणी लोकांचा आशीर्वाद लाभेल असा मला विश्वास आहे.
एक शेवटचा प्रश्न, प्रत्येकच पक्ष सांगते की या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय भूकंप होतील, अनेक जण संपर्कामध्ये आहे. आदिल फरास अशी काही ब्रेकिंग न्यूज देतील का?
नाही, निश्चितपणानं माझ्याकडं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी म्हटलं की मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी अनेक मा माजी नगरसेवक, अनेक ताकदीचे उमेदवार आमच्या संपर्कामध्ये आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये साहेबांनी सर्वे सुरू केलेला आहे आणि सर्वे झाल्यानंतर त्या सर्वांना एकत्रित करून एक मोठा बॉम्ब, माझं तसं माझ्या वडिलांचा बिन आवाजी बॉम्ब प्रसिद्ध आहे, परंतु यावेळेला आम्ही निश्चितपणे आवाजी बॉम्ब देखील फोडू.
तर एकंदरीतच मागच्या निवडणुकीचा संदर्भ देऊन त्यांनी सांगितलं की बाबा जे होते त्यांनी बिन आवाजाचा बॉम्ब फोडून त्यावेळेसची जे सत्ता होती ती महानगरपालिकेमध्ये मिळवली होती. यावेळेस आम्ही आवाज करून हा जो काही राजकीय भूकंप आहे तो लोकांच्या समोर आणू, पण त्याचबरोबर विकास कामाच्या जोरावरती आम्ही सामोरे जाऊ. तूर्तास अजून निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्या नाहीत, पण प्रत्येक पक्ष ॲक्टिव्ह मोडवरती आलेला आहे हे मात्र नक्की. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या काही निवडणुका आहेत, राष्ट्रवादीचे आपण प्रमुख आहात या ठिकाणच्या भागातली, कशा पद्धतीची तयारी चालू आहे?
राष्ट्रवादीच्या परवा पुण्यामध्ये आमची एक आढावा बैठक झाली. त्या आढावा बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार होते, शिंदेसाहेब होते, त्यानंतर हर्षवर्धन पाटील होते, अजितदादा आय सुप्रियाताई होत्या. त्यांच्यासमोर आमची अशी एक बैठक आढावा बैठक झाली की राष्ट्रवादीच्या वतीनं आपण लढायचं आणि ती आघाडी करायची, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अजिबात जवळ करायचं नाही. अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्हा अध्यक्षांना आम्हाला असा संदेश दिला आहे की तुम्ही तुमच्या पातळीवर अ पाहिजे का ब पाहिजे का क पाहिजे ते तुम्ही ठरवा, आमच्याकडं तसा अहवाल पाठवा, आपण आघाडी करायचं एवढं नक्की. त्या आघाडीमध्ये या उभा वा म्हणजे उदय ठाकरे आणि बंटी पाटील आणि शरद पवार अशी आघाडी करायचं ठरलेलं आहे. तुमचं तुम्ही तिथनं ठरवून आम्हाला सांगा, आम्ही त्या पद्धतीनं निवडणूक लढवायला तुम्हाला मान्यता देतो.
इच्छुकांच्या काय गाठीभेटी किंवा आपल्याशी काही संपर्क व्हायला सुरुवात झालेली आहे का?
सुरुवात बरेच दिवस झालेले आहेत, चालू आहे. आम्हाला उमेदवारी द्या, आम्हाला उमेदवारी द्या, पण आरक्षण पडलं नसल्यामुळं आम्ही थांबलेलो होतो. आता आरक्षण पडलेलं आहे. आम्ही आपलं सातत्यानं कालच आम्ही इस्लामपूरला गेलो होतो, जयंत पाटलाने आम्हाला बोलवलं, काय काय कशा पद्धतीनं आघाडी करणार. तर म्हटलं पहिल्यांदा नगरपंचायतीची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये जिल्हाभर आम्ही फिरलो, मी, व्ही बी पाटील, अनिल घाडगे, बाजीराव खाडे, आम्ही आमच्या जिथं जिथं आम्हाला चांगलं सपोर्ट आहे तिथं तिथं आम्ही त्यांची नावं आम्ही घेतलेलं आहे. मग शिरोळ असेल, गडहिंग्लज असेल, पण याचा वडगाव असेल, आम्ही सुरू केलेलं आहे. बऱ्याच लोकांचा रिस्पॉन्स आहे, पण आघाडीमध्ये किती जागा किती कुणाला येतात अजून त्याचं बंटी पाटील आम्ही बसून ठरवणार आहे.
सध्या चंदगडचा जो काही पॅटर्न आहे तो सध्या चर्चेमध्ये आहे. कशा पद्धतीनं बघताय? काल अजित पवार यांनी सुद्धा एक नाही बारामतीमध्ये वक्तव्य केलं की झालं गेलं गंगेला मिळालं, साहेब आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत.
अजून नाही, त्या ठिकाणी नंदा बा बांबुळकरांना बोलून घेतलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की माझं ओराल बोलणं झालं आहे, परंतु प्रत्यक्षात प पार्टी म्हणून मी तुम्हाला मान्यता देणार नाही, जोपर्यंत शरद पवारांच्या बरोबर मान्यता घेत नाही तोपर्यंत मी काय बोलणार नाही, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, आमच्यासमोर झालेलं आहे. त्याच्यावर
निवडणूक आयोगाचा एक निकाल आलेला आहे की ज्याच्यामध्ये तुमची एक मागणी होती की ट्रम्पेट असणारं चिन्ह हे गोठवावं, कारण त्याच्यामुळं बराच परिणाम मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे.
आता तुतारे आणि हे जे दिलेलं आहे, एक माणूस एक माणूस तुतारी वाजवणारा आणि नुसतं तुतारे अशा ह्याच्यामध्ये त्यातमध्ये मतं कमी पडली आम्हाला विधानसभेला, त्याकरता ते सर्वे करायला दिला तर आज निकाल दिला आहे की ते रद्द केलं आहे आणि तुमचं चिन्ह ठेवलेलं आहे असं म्हटलं आहे, पण अजून ते आमच्या पार्टीकडनं तशा पद्धतीचा निर्णय अजून काय आलेला नाही.
तुमचाही अंतर्गत सर्वे पक्षाच्या माध्यमातून सुरू असेल, कशा पद्धतीची एक ताकद तुम्हाला या ठिकाणी जाणवते?
मला निश्चित आहे यावेळी आम्ही जर एक्क्याऐंशी जागेमध्ये चार जा चार प्रभागामध्ये म्हणजे प्रभागामध्ये वीस जागा मागितल्या, म्हणजे प्रत्येक वीस जागेमध्ये जिथं प्रभाग आहे ऐंशी, त्या प्रभागामध्ये प्रत्येक म्हणजे वीस जागा आम्हाला मिळाव्या ऐंशी प्रभागामध्ये.
ठीक आहे, तर एकंदरीतच एक चांगल्या पद्धतीनं आमचं आत्तापासूनच नियोजन सुरू आहे. अनेक इच्छुक येऊन आम्हाला भेटतायत. अशा पद्धतीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तयारी सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये ही समीकरणं कशा पद्धतीनं पुढं जातात आणि कशा पद्धतीनं महाविकास आघाडी म्हणून हे निवडणुकीला सामोरे जातात हे पाहणं मोठ्या उत्सुकतेचं ठरणार आहे.